काय गाडगीला नेली नसते साईला.
काय
कशी बिशी आणायची गाडगीला ताई होती ना खाली.
पानाचं कर. अगं पानं ना गोड आहेत.
भारी आहे रे,
का
लय भारी. कोकणची राणी लयच भारी. लाल कोंबडा
कोंबडी सव्वा. काय आम्ही आलो रानात कर्द खायला. मुंबईकरी आले,
एकदम जवळून घे.
मुंबईकरी घेतलंय तिथलं.
ती वरती वरती येतो माय बसायला.
हा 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 मस्त.
थांबा थांबा.
काका आरामात, काटा बिटा लागेल. ते बघा तिकडे आहे बघा. हे आकाश दर पान आणला मी.
मोठाला
एक काय पूर्ण
पराग
हा मुंबईवरून आले म्हणून काय असं खाल्ली.
कोण रे? हा पडले मोच्यावर पडले.
नाव एम एस डी घेतला ना आकाशची.
एका साईडवर पडलेला.
पुढे चला, असे बरेच भेटतील.
काय तुम्हाला एक फमी मुमेंट दाखवतो.
खाली काय नाही भेटणार, खाली फक्त शिंग आहे.
इकडे इकडे असाच थांब. खाली काय आहे?
अरे तिथं बोलतो आपण.
जास्त सातारा बघून येऊ.
अरे माझ्या मोबाईलात नाही गेली तुझी.
हा मी पाठवतो ना. ना तुमच्यात पण केले हे.
जास्त मोठी मोठी नको करू.
मी माझ्यासाठी बनवतो तुमच्या.
परत का असा कालच्या वेळेला
अवी आज काहीतरी आहे.
अजून एखाद दिवस
बाबा दुपारी काय बोललेलं नाही आहे.
दोनदा पडला, दोनदा पडला.
दुपारी झाले असं भरच्या उभा उन्हात
काय जंगलातून चाललोय, मस्त शूटिंग होईल.
काय जंगलातून जात हे काय नाही आवला. हाय रे आवला. एक दोन तीन चार चार पाचच आहे आवलं. काय नाही आवलंच नाही.
आहेत बारीक बारीक आहे, काय
भारी कितीच आहे
बारीक बारीक आहे.
काय पान.
परत चावलं बघ कुठं वरती टोकाला वरती
ए काय बोलतोस का तू?
उन्हात लागलेला.
केलटायस
तिकडे नाही लागलाय ना तो.
नाही लागलाय.
मग आता कशाला जातो आपण? मग चला रिटर्न उगा जंगलातून जाण्यापेक्षा.
अरे तिकडे जंगल आहे जास्त.
ऐकत नाही तुम्ही माझा, ऐकत नाही. <laughs> चाललो.
अहो इथं करता
काय दिसला रे तुला?
काय नाही असं नाव होते गेला बदला चालता.
कोकणची काली मैना.
ही नाही ती
नाही ती
हीच आहे ती.
हीच ती. पकड, मला पण खाऊ दे, लय खाल्ली.
कोकमची राणी.
कोकणची.
आंबट गोड घातलात तर प्रसन्न मनवलं. आहा वा वा वा, सुंदर अशी वा बस मन प्रसन्नित झालं.
आहा वा वा बास. सनसेट, ए सनसेट बघायला जाऊ चला.
काय नाही,
तिथं धारेवर आपल्या
मग तिथं सनसेटलाच खाली गेलो होतो ना, तिथनं काय घंटा दिसत नाही. तिथनं पण नाही, तिथनं मॉर्निंग दिसते, तिकडून मॉर्निंग
तिकडून आमच्या इकडे.
आता
दिसते, इकडून
हम्म
आता का वाटतं इथे किडे म्हणून बदबदीत आहे.
तिकडून सनसेट.
बघ आता खाऊन.
मोठ्या पण
ते चालू करायला आलोय लपतो तरी काय कोण आहे होय काय?
नलू आहे ना
हा बघा,
वा वा वा, मीच तो मीच तो हाच तो चोर.
हाच तो.
पास तो पायडो
ठीक आहे चल. म्हटलं बाकीचं कुठे गेलं, मेलं काय तर.
काय मारून गोत होते लग्न.
संपला विषय.
अरे बारा वाजल्यापासून गेलाय तर काय सगळे झाला
कागद
तर बिचारा
थाप. अरे का वाजत नाही एक पण?
एक
वाजवता येत नाही, मेलो विसरलं वाजवायचं तर काय. ना मी वाजू ना.
तो पुरा का त्याच्या आतमध्ये
मला मोठाच नाही होत तो, मला तोंडात बसत नाही.
चुकू नका वडा उलटा आतमध्ये वडायचा. अरे अरे पुरा असं गोल करूया.
भारी काय. हा हे अजून वाजवला.
याला पोपट काय
हे सर्वांनी या सीटे वाजवायला.
सिटी गँग. हे अभि लग्नात नेऊया आणि वाजत जाऊया.
पाटणं पाटणं नवऱ्याच्या आग
पिपाणी
आधी टाकीत
पिपाणी वाजत जाऊया. ए मंदारदा, मंदारदा इकडे बघ, आता हाताला वास घे.
तर माहिती आहे मला, तर आपल्याला लागला.
वाचतो तुझ्या हाताला
बेकार बेकार एकदम बेकार.
हे पण त्याला हात लावला.
वाढली वर्दी आहे काका.
धर धर आबघ हे बघ यार हवे काय
हा बोल.
वेदू जवळ विहिरी
घे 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 वेदूला घे टाकून.
इकडे
विहिरी जवळ असती.
परवा दे पाठव घे नेली.
गाडीला घ्या.
नाही वेदूला पूर्ण आता खाणे आदलं म्हणजे
हजार व्हिडिओ बाजू खायला भेटते मला.
पकड अशी सगळी पकड,
दाखव रे आत्मा दाखव.
खाऊन घ्या. म्हणजे हा हे घे, मस्त अशीच नाही मग तरवा टिकतील. हे काढू काय पानं?
नको राहू दे, लपवू त्याच्यात.
तोंड नेला करायला नको आता.
हा बरोबर बरोबर. तोंड निळा करा आता.
उभं का ती भाणी मला आलो.
ठीक आहे ना.
काढा पटापट,
या डोक्याच्या वरती दे मला.
कधी खाल्लीसच नाही की.
नाही पाहिजे.
अरे व्हिडिओ माझी काय
खिपरी मी नाही करणार, मग मी नाही करणार, मला खायलाच नाही देत तुम्ही.
हा,
वावच्या शिमग संपलं.
लावले.
लावली. हम्म हम्म हे लाईनीत कर ना.
हा लाईनीत कधीच नाही राहायचं. आ आ भलो भलो.
मला कच्ची बिच्ची खाल्ला मिळाला होऊन जातो बस.
अरे काय काय पकडू. वा वा काय दिसतोय ना सनसेट, वा वा. काय आता आम्ही निघालो घरी जातो आता.
Okay thank you.
मग घरीच्या गाडीत कशाला
अभी फोटो प्लीज.
फोटोशूट होणार आहे आता. गायस सनसेट बघायला का?
काय आंब आंब बघ.
कोकणातला सनसेट दाखवतो इथूनच येऊया
सनसेट नाही दिसत ते, सनसेट सनसेट नाही दिसणार आपल्याला.
आंबे बरोबर नाही.
चले आकाश ये पाडू नको कसं असेल
थोडासा दिसेल. चल पिक्कावरती कवटे आहे, चिकेर आहे त्या.
ए आंबा चांगला नाही तो, घसा खराब होईल. इकडे आहे पूर्ण आंबा,
काय
घसा पूर्ण खराब होईल.
ठेव मला वाय.
बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
काय हॅलो गायस, तुम्ही पण सनसेट बघा, तिथे भारी वाटते सनसेट.
कोकणात आमच्या दशावतार फेमस, नमन जखडी
आता आमचा गाव दाखवतो, गाव दाखवणार आमचा.
नृत्य कला झकास. कोकणात आमच्या दशावतार
बघा आमचं गाव किती सुंदर असं.
नमन जखडी शक्ती तुरा, नृत्य कला झकास. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून.
शांतता, एकदम भयानक शांतता.
परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
उठ ए, उठ. चला चला रे, चला रे.
ये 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 ये.
असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
काय काय व्हिडिओ व्हिडिओ माझा पत्ता कोणाच नाही व्हिडिओचा.
इंटरव्ह्यू करायचा आहे मला एकदा.
ए असा नाही काय,
खालनं वरती ये चला घालू मी.
तिथूनच जावा आता.
आवडी आंबोळी शेवये आमका आवडता झुणका भाकरी, उडदाची
मी ये मी येईन नंतर आंघोळ करून. दे मग.
जेवलंच काय रे साधे बोलते, आंघोळ बिंघोळ काय करते?
पिठी दोडये मासे
आंघोळ काय करायची?
मी आंघोळ केली.
यांचीच चवलय न्यारी.
अरे आंघोळ करायची मला. अच्छा रोज आंघोळ करतो मी संध्याकाळचा.
आज काय आहे कार्यक्रम कोणावर?
आज काय नाही. अरे आज पाचवी आहे
घावणे आंबोळी
हा
तिथं.
शेवये आमका
किशोर आहे.
हा पण आपलं काय फा
आवडता झुणका भाकरी,
किशोर, किशोरला पोरगा झाला,
पोरगी आली.
उडदाची पिठी दोडये मासे यांचीच
पोरगी झाली.
ये मला माहीतच नाही.
चवलय न्यारी.
कधी?
आम्ही घरी आलो.
बांगडो मळये मासे कुर्ल्याचा हो कालवण,
तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका.
सगळ्याकडे आहे रे, सगळ्या एका साईडने
बोलमो बोंबील घोडाळे मासे शिंगट्याचा हो कालवण.
व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. बाय.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा.